नमस्कार, गोदाई किचनमध्ये सर्व खवय्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी घरच्या घरगुती पद्धतीने छोल्याची भाजी कशी केली आहे बघू शकता तुम्ही. मस्त अशी ही छोल्याची भाजी होते. अगदी साध्या मसाल्यामध्ये केलेली आहे मी, छोले मसाला वगैरे काही वापरलेला नाही, अगदी घरगुती पद्धतीने केली. आणि ह्याबरोबर आता छोले म्हटलं की भटोरे, तर मी भटोरे न करता अगदी कणकेचीच पुरी बनवली आहे. तर पटकन बघू शकता तुम्ही, मस्त अशी ही छोल्याची भाजी होते सकाळच्या डब्यासाठी म्हणा किंवा दुपारच्या जेवणासाठी. तर काय करायचं, इथे मी छोले भिजत घालणार आहे. रात्री घालायला भिजत घालायला विसरले होते, तर मी काय करणार आहे, याच्यामध्ये अगदी कडकडीत पाणी ओतायचं. आणि हे कडकडीत पाणी ओतल्यामुळे काय होतं, अगदी दोन ते अडीच तासामध्ये छोले छान भिजतात, अगदी मौसूद भिजून येतात. जर तुमच्याकडे वेळ असेल किंवा सकाळच्या अगदीच पहाटेच्या वेळेला करणार असाल तर रात्रीच भिजत घाला. तर एक दोन ते अडीच तास मी भिजत ठेवले आणि कुकरमध्ये आता याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं तेल आणि एक चिमूटभर हिंग, चिमूटभर सोडा घातला आणि कुकरला एक चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्यात मी. एक ती पाच शिट्ट्यामध्ये माझ्या कुकरला एक चार पाच शिट्ट्यामध्ये छोले छान शिजून निघालेत. तुम्ही तुमच्या कुकरला किती वेळ लागतो त्यानुसार तुम्ही करा. छोले मी दुपारी बनवणार आहे तेव्हा मी सकाळीच भिजत घातले होते. तुम्ही जर सकाळी बनवणार असाल तर रात्री भिजवले तरी चालतील. आता कढईमध्ये तेल घालायचं, तेल एक दोन चमचे तेल घातलं मी. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे थोडंसं तेल जास्त वापरलं तर काहीच हरकत नाही. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि इथे एक चमचाभर मी जिरे घालणार आहे. याच्यामध्ये मोहरी घालायची नाही, आपण जिरेच फक्त घालायचे फोडणीला. तर बघू शकता एक चमचाभर मी जिरे घातले. जिरे छान फुलू द्यायचे आहेत अगदी. आणि इथे खडा मसाला वापरला आहे, तुमच्याकडे जो असेल तो वापरा. मी दालचिनी, लवंग, एक मसाला वेलची, तेजपान असं घातलेलं आहे. जो खडा मसाला असेल तो थोडा थोडा घालायचा. आणि इथे एक दोन मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेत, ते घातलेत. आता कांदा मात्र अगदी मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा कांद्याचा वास जाऊ द्यायचा, अगदीच कच्चा ठेवायचा नाही, पण एकदम करपूनही द्यायचा नाही. तर मध्यम असा कांदा परतून घ्यायचा आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, कांदा परतून झालेला आहे पण तो लाल झालेला नाही. आपल्याला असाच कांदा याच्यापेक्षा जास्त परतायचा नाही, नाहीतर कडवटपणा लागतो. आणि आता इथे मी एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंचभर आलं फक्त असं चेचून घेतलेलं आहे. तुमच्याकडे पेस्ट असेल ती वापरली तरी चालेल. आणि आता हे छान लसूण आणि आल्याचा वास जाऊसपर्यंत परतून घ्यायचं आहे.
थोडंसं आल्याचा वास जाऊ द्यायचा, कारण लसणापेक्षा आल्याचा थोडासा वास जास्त येतो आणि मग लसूण जेवढा असेल त्याच्या अर्ध कधीही आलं वापरायचं, नाहीतर मग कडवटपणा जास्त लागतो. आता छान लसूण आल्याचा वास गेला. यात आपण एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे आणि त्या टोमॅटोतलं पाणी काढून घेतलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे पटकन हा कांदा परतून येतो, म्हणून कांद्यात टोमॅटोचं पहिलं पाणी पिळून काढायचं आणि मग टोमॅटो, त्यामुळे आंबटपणाही थोडासा कमी होतो. छान परतून घेतलं, बघू शकता तुम्ही. टोमॅटो थोडासा नरम होऊ द्यायचा, अगदी दोन ते मिनि तीन मिनिट परतून घेतलं की टोमॅटो छान तेलात नरम होतो. आता हळद घातली, एक अर्धा चमचा हळद घालायची. धने जिरे पूड आहे एक चमचाभर घातली. थोडासा अगदी अर्धा पाव चमचा गरम मसाला घातला आहे मी आणि इथे लाल तिखट घातलं आहे मी. इथं आपल्याला तुमचा घरगुती मसाला किंवा कांदा लसूण मसाला वापरायचा नाही, फक्त लाल तिखट वापरायचा. आणि इथं काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली एक दीड चमचा कलर येण्यासाठी. आपले जे मसाले असतात फक्त हे छोले करताना आपला जो घरगुती जो नेहमीचा मसाला आहे तो न वापरता खडे मसाले वापरायचे, थोडासा गरम मसाला वापरायचा आणि लाल तिखट वापरायचं. गरजेनुसार लाल तिखट वापरा. मी तिखट मिरचीचं पावडरही वापरली आणि काश्मीरीही वापरले. तुम्ही दोन्हीपैकी एक कुठलेही वापरू शकता, फक्त कलरसाठी काश्मीरी वापरली मी. छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे हे मसाले छान परतून यावेत आणि खाली कढईला लागू नये म्हणून थोडंसं मी पाणी घातलं आहे. आता याला थोडंसं झाकून ठेवायचं आहे, कारण मसाला आपल्याला शिजायला पाहिजे. आपण छोले शिजवून घेतलेले आहेत, त्यासाठी एक दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची. हे बघा मस्त असं तेल सुटलं आहे, मसाला छान भाजला आहे, अगदी छान खमंग वास येतोय. आता हे छोले जे आहेत ते घालून घ्यायचेत याच्यामध्ये. आणि इथे मी थोडेसे एक वाटीभर छोले कुक मिक्सरला लावून घेतले होते, त्याची पेस्ट बनवून घेतली. आता ते घालायची, ते मी दाखवायचं विसरले होते. अगदी एक वाटीभर छोले शिजवलेले बाजूला काढून घेतले आणि मिक्सरला फक्त थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घेतले. हे कशासाठी तर जे छोले आहेत आपले ते आपण मसाला कुठलाही वापरला नाही किंवा ग्रेव्ही मोठी जास्त केलेली नाही, तर एकजीव होण्यासाठी किंवा पाणी अजिबात होऊ नये त्यासाठी मी छोलेच फक्त मी वाटून घातलेले आहेत. त्याच्यामध्ये कांदा वगैरे वाटून घातलेला नाही आहे आणि मसालाही फार कमी वापरला आहे, त्यामुळे छोले अर्धे जे आहेत अर्ध्यापेक्षा थोडेसे कमी मी वाटून घेतले आणि बाकीचे सगळे छोले मी फोडणीत घातले होते. बघू शकता तुम्ही मस्त अशी दाटसर ग्रेव्ही तयार झाली. अगदी जास्त पाणी किंवा जास्त घट्टही नाही. तर चपातीबरोबरही खाऊ शकता, पण मी चपातीचे चपातीच्याच पिठाचे पुऱ्या बनवल्यात, त्या पुढे दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने मस्त असे छोल्याची भाजी तयार झाली. पातळ कितपत पाहिजे तुम्हाला तेवढं करा, कारण मी पुरीबरोबरही खाणार आहे आणि भातावरही खाण्यासाठी म्हणून थोडंसं पातळ केलेलं आहे. आमच्याकडे थोडंसं कुठलाही रस्सा पातळ खातात, त्यासाठी मी थोडंसं पातळ केले. तुम्ही यापेक्षा थोडंसं घट्टही करू शकता. हे बघा, मस्त अशी ही छोल्याची भाजी तयार झाली. अगदी पाणी जास्त नाही किंवा अगदी घट्टही नाही, तर मध्यम अशी ही मस्त छोल्याची भाजी तयार झाली. आता काय करायचं, गॅस कमी करायचा आणि एक एक पंधरा ते वीस मिनिट छान उकळू द्यायचा याला झाकण ठेवून. मस्त अशी ही रस्सा तयार होतो, अगदी खमंग लागतो. आता याच्यात काय करायचं, थोडंसं उलथन एखादं किंवा पळी ठेवा आणि त्याच्यावर झाकण ठेवा आणि याला छान मंद गॅसवर शिजू द्या. अगदी पंधरा ते वीस मिनिट शिजवून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही एकदा छोले करून बघून बघा, मस्त लागतात अगदी. चव एकदम त्याची बदलून जाते. तुम्हाला जास्त मसाले घालायचे नाहीत किंवा छोले मसाला जो मार्केटमध्ये मिळतो तो सुद्धा घालायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने छोले शिजवून घेतले तर अगदी एवढं मात्र करायचं की कुकरला तुम्ही छोले लावताना त्यावेळेला एकदम गाळ शिजवून घ्यायचे नाहीत, थोडेसे कडक राहतील असे शिजवून घ्यायचे, एकदमही नरम होसपर्यंत शिजवायचे नाहीत. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही पंधरा वीस मिनिट मंद गॅसवर शिजवून घेऊ शकता. मस्त असे छोले आपले तयार झाले. आता फक्त चपातीचं पीठ मळल्यासारखं पीठ मळून घेतले आणि मी पुरी केले. चला आता पुरी कशी करायची ते बघूया. तर इथे मी एक दोन वाट्या पीठ घेतलं, गव्हाचं पीठ, अगदी साधं गव्हाचं पीठ आहे आणि फक्त मीठ घातलेलं आहे. आणि आता ह्याला मळून घ्यायचं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर जास्त वेळ ठेवणार असाल, तुम्ही नंतर खाणार असाल तर अगदी थोडंसं चिमूटभर सोडा घाला. आता मी कसं पटकन हे करणार आणि लगेच वाढणार आहे, त्यामुळे मी याच्यात काहीही घातलेलं नाही आहे. तुम्ही थोडंसं तेल वापरू शकता किंवा सोडाही चिमूटभर घातला तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने जसं चपातीला पीठ मळतो थोडंसं त्यापेक्षा घट्ट मळलेलं आहे मी. छान मळून घेतलं. आता पुरी कशी करायची ते बघूया. तर एक छोटासा गोळा करून घेतला आणि थोडंसं तेल लावून घेतलं. पिठावर पुरी लाटायची नाही, कारण काय होतं ते पीठ जे आहे लागलेलं पुरीला ते तेलात जातं आणि मग तेल खराब होतं. त्यापेक्षा अगदी थोडंसं तेलच लावायचं आणि पुरी लाटून घ्यायची. आता तुम्ही पुरी किती मोठी लहान किंवा एक मोठी चपाती लाटून तुम्ही एक ग्लास किंवा डब्याचं भांडं असतं, झाकण असतं, त्याच्यावरूनही पुरी लाटू शकता. मी अशाच पद्धतीने लाटून करते. आता पुरी तळताना मात्र तेल एकदम कडकडीत असावं आणि थोडंसं झाऱ्याने तेल त्याच्यावर सोडून घ्यायचं. म्हणजे बघा, बघू शकता मस्त अशी ही पुरी टम्म फुगले. बघू शकता तुम्ही, मस्त अशी ही पुरी फुग तयार झाली. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा.